नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. श्रावण महिना चालू झाला आहे, मग उपवासाला काय बनवायचे? चला तर आज आपण उपवासाच्या भाजणीचे थालीपीठ कसे बनवायचे हे पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी तीन उकडलेले बटाटे घेतले आहेत, उपवासाची भाजणी पीठ घेतलं आहे एक कप, शेंगदाण्याचा कूट, दही, एक चमचा जिरं, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत बारीक चिरलेल्या, चवीनुसार मीठ. इकडे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता उपवासाचं भाजणी पीठ घालून घेऊ. त्याच्यामध्ये आपण आता बटाटा किसून घेऊ. असा हा बटा किस बटाटा किसून घ्यायचा. आपण आता त्याच्यामध्ये मिरची घालून घेऊ, मग जिरं, शेंगदाण्याचा कूट, दही, चवीनुसार मीठ, हे मिश्रण मिक्स करून घेऊ. या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. ह्याच्यामध्ये आपण आता गरम पाणी थोडं थोडं घालून घेऊ. जास्त पण गरम पाणी नको, कोमटच असावं. असा पिठाचा डो झाला पाहिजे. चला तर आपण आता उपवासाच्या भाजणीचं थालीपीठ बनवायला सुरुवात करू. असं हे थापून घ्यायचं. एका बाजूने शेकलेलं आहे, आता दुसऱ्या बाजूने शेकून घेऊ. आपला उपवासाच्या भाजणी पिठाचा थालीपीठ तयार झालेला आहे. माझी ही उपवासाचे थालीपीठ ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद.